मिरज शहरातील प्रभाग पाच मधील वखारभाग परिसरात ड्रेनेज काम गेले बारा वर्षे रखडले आहे. ड्रेनेज कामामुळे गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी असणारे खराब रस्ते केले नसल्यामुळे या भागातील नागरिकांना याचा त्रास होत आहे. याबाबत शिवसेना उबाठाच्या वतीने गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी वखारभाग परिसरात रस्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर महापालिका उपायुक्त विजय यादव यांनी बुधवारी उबाठा पदाधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, ड्रेनेज आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक बोलावली होती. यावेळी शिवसैनिकांनी गेल्या बारा वर्षांपासून ड्रेनेज योजनेचे काम रखडल्यामुळे अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यावेळी तीस जूनपर्यंत ठेकेदाराला काम पूर्ण करण्याचे आदेश दिले असल्याचे लेखी पत्र दिल्यानंतर शिवसैनिक शांत झाले. तसेच महापालिका परिसरात निदर्शने करत अधिकाऱ्यांना रस्त्यावर फिरू न देण्याचा इशारा देण्यात आला.
सांगली मिरज महानगरपालिकेमध्ये आम्ही एक पंधरा वर्ष पंधरा दिवसामागे एक पत्रव्यवहार केलो होतो की मंडले पट पेट्रोल पंपाजवळ रास्ता रोको शिवसेनेच्या वतीनं करणार आहे म्हणून पत्र दिलं होतं. त्याच अनुषंगानं आज अधिकारी आपल्याला पी डब्ल्यू डी असू दे, महापालिकेचे कर्मचारी असू दे, उपायुक्त मॅडम असू दे, यांनी सगळ्यांनी बोलवून आपल्याला एक निवेदन एक पत्र दिलेलं आहे लेखी स्वरूपाचं की त्या पत्रामध्ये गेली बारा वर्ष झालं अजूनपर्यंत ते ड्रेनेज लाईनचं अजूनपर्यंत काम झालेलं नाही आहे. का झालेलं नाही, कशासाठी झालेलं नाही आहे, तिचा त्यांनी तिथं लेखी स्वरूपात खुलासा दिलेला आहे. आणि महानगरपालिकेचं काम असं आहे, आता बघितलं तुम्ही तर फक्त पैसे जनतेची कसं लुटायचं आणि सर्वसामान्य जनतेचं कसा गळा चेपायचं एवढंच काम या महानगरपालिकेनं केलेलं आहे. आज दोन विषय आपण त्यांना घेतलेले होतो. गाढवे पंपापासून ते शास्त्री चौकापर्यंतचा पी डब्ल्यू डीचा विषय होता, तर रस्त्याचा विषय होता. रस्त्यावर डबरी एवढे मोठे पडलेले ते, परंतु अजूनपर्यंत काम झालेलं नाही. तो मुख्य महामार्ग आहे का तो रस्ता तापला यासाठी जाब जाब आम्ही पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्याला विचारलं. महत्त्वाचं म्हणजे इलेक्शनच्या अगोदर त्या बोर्डाचं ओपनिंग झालंय, तिथं बोर्ड लावलेले आहेत आणि काम का झालं नाही तर ते पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्याला विचारलं विचारल्यानंतर म्हणतात अजून निवेदन निघायचं आहे, अजून काम व्हायचं आहे. हे कसला प्रकार आहे? म्हणजे जनतेची दिशाभूल करून फक्त रस्ता करतो म्हणून लोकांची मतं घेण्याचं काम इथल्या सर्व आमदारांनी केलेलं आहे. आमचा चोख या पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांच्यावर आरोप आरोप आहे की येणाऱ्या काळामध्ये हे जे रस्ते मुख्य मार्ग आहेत लवकरात लवकर जर झाले नाहीत तर शिवसेनेच्या वतीनं त्यांच्यावर आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि आपल्याला महानगरपालिकेनं पत्र दिलेलं आहे की सहा दोन हजार पंचवीस पर्यंत जे पंपिंग स्टेशनचं जे काम आहे ते पूर्ण करतो आणि जर ते केलं नाही तर तिथल्या त्यो ज्याला त्याला आम्ही दंड दंडात घातलेला आहे म्हणून त्यांनी असं सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालंय, परंतु पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालं तर हे पाच टक्के काम का होत नाही असं आम्ही त्या महापालिकेतल्या अधिकाऱ्यांना विचारलेलं आहे. तीस तारखेपर्यंत जर हा जर रस्ता त्यांनी जर पूर्ण नाही केला तर त्यांना रस्त्यावर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कसं फिरायचं असतं ते आम्ही दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही.